धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड, परभणी या जिल्ह्यांमध्ये पावसाने थैमान घातले असून अनेकांची घरेदारे, शेती आणि शालेय साहित्य पाण्यात वाहून गेलं आहे. अशा कठीण काळात प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी आणि लोकप्रिय नृत्यांगना हिंदवी पाटील यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून हिंदवी पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त गावांना भेटी दिल्या. विशेषतः दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड गावात त्यांनी पूरग्रस्त कुटुंबांना दिलासा दिला. या भागात शाळकरी मुलांचे शैक्षणिक साहित्य पाण्यात वाहून गेलं असून शिक्षणावर मोठा परिणाम झाला आहे. या पार्श्वभूमीवर हिंदवी पाटील यांनी स्वखर्चातून पुस्तकं, वह्या, शालेय बॅगा यांचे वाटप करून मुलांच्या डोळ्यात पुन्हा एकदा चमक आणली. मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य हेच माझं खऱ्या अर्थाने समाधान आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. याशिवाय थंडीच्या कडाक्यामुळे त्रस्त असलेल्या वृद्ध नागरिक आणि लहानग्यांना स्वेटर आणि ब्लँकेटचे वाटप करून त्यांना ऊब दिली. गावोगावी जाऊन त्यांनी कुटुंबाची विचारपूस केली, त्यांचे दुःख ऐकले आणि त्यांना धीर दिला. हिंदवी पाटील यांच्या या कार्यामुळे पूरग्रस्त भागात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचं कौतुक होत आहे.